हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू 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 व्लॉगमध्ये. तर बघा, आता झालेली आहे संध्याकाळ आणि माझ्या पोरीने तिकडे बॅगमध्ये बॉटल ठेवली आणि सगळ्या घराने पाणी सांडले आणि आता पुसत बसली. आणि एक पोरगी आहे, फोन बघत बसली आहे. तर फोनशिवाय त्यांचा दिवस जात नाही आजकालच्या सगळ्यांचा बरं का. तर बघा, आता संध्याकाळ झालेली आहे, असं मस्त चहा वगैरे, चहाचा टाईम झाला. आहो आले, फ्रेश होत आहेत. आणि आमच्या घरात एवढे नमुने आहेत, सगळ्यांच्या नमुन्यांचे सगळ्यांचे वेगवेगळे बिस्किट आणलेत आणि चहा ठेवलाय उकळायला. तर चला बघूया काय काय नमुन्याचे बिस्किट आहेत, सगळ्यांचे वेगवेगळे आहेत. आणि इकडे मस्त दत्त महाराजांचं भजन लावले, दिवाबत्ती पण झालेली आहे आणि चहा पण उकळतोय. चला बघूया चहा बिस्किट उकळले की नाही. तर चला बघू शकताय, आता एवढं सगळं स्वच्छ करून ठेवलं होतं, आता हे सगळं थोड्या वेळाने गंदा होणार. आणि इथं बघा एवढे सारे बिस्किटचा हे आणून ठेवलाय. हे पार्लेजी कोण खाणार आहे रे? पार्लेजी छोट्या मुलीचं, गुड्डे मोठ्या मुलीचं आणि माझं आणि आहोंचं हे क्रॅक जॅक. आणि इकडे मस्त असा चहा उकळतोय, बघू शकता तुम्ही चहा असं मस्त मस्त. आणि रात्रीचं वातावरण बघा, आमच्या इकडे किती अंधेर आहे बाहेर. लाईट नाही येत का रोडला का? तर बघा आमच्या इकडे सगळी बघा लाईटच नाही येत रोडला, एवढा अंधार दिसतोय, एवढा अंधार दिसतोय, काय माहिती. बघा पुण्यात असून लाईटी नाही येत, कसले नगरसेवक आहे काय माहीत आमच्या घरचे. तर चला जाऊन द्या त्यांना इग्नोर करून आपण. हे बघा समजतं, आता चहा उकळला, चला चहा घेते सगळ्यांना. बघा फायनली झालेले आहे चहा. आणि रोज नाही पित बरं का आम्ही, असं कधी भूक लागल्यावरच पितो. आणि इकडं बघा कसं चहा प्यायला बसलेत. आहोंचा मूड खराब आहे आज, काय माहिती. तर चला इकडं आम्ही असं मस्त चहा बिस्किट, बसा ना खाली. तर चला आम्ही एन्जॉय करतो चहा, फॅमिली माझी अशी स्वीट. हे बघा माझे दोन पिल्ले, इकडं सर्दी झाली, तिकडं क्लासहून आले आता. चला आम्ही आज माझं कुठे, तर बघा मला हे आवडतं, तिला ते आवडतं, हिला गुड्डे आवडतं. अहो तुम्हाला कुठलं बिस्किट आवडतं?
कुठलं पार्ले आवडतं.
बघा त्यांना पण पार्ले आवडतं, मला हे आवडतं क्रॅक जॅक. काय तर चहा वगैरे पिऊन झालंय आणि आता रात्रीच्या जेवणाचं टेन्शन. रोज उठून भाज्या फ्रीज भरून कालच आणल्या तेवढ्या साऱ्या, तरी पण मला प्रश्न पडतो मी त्यातलं काय बनवू. तर बघा आता ठरलेलं आहे काय काय सांगा रे पटपट. मामा
मला डाळ.
काय खायचंय?
डाळ.
आणि
डाळ.
डाळ डाळ भात आणि भेंडीची भाजी आणि भाकरीचा बेत ठरलाय आणि ते बनवायचं आहे. आणि मी नाही का काल अशा मस्त साड्या पण घेऊन आले. आहोंनी मला काल परत साड्या घेतल्या. मी साड्यावर लय खूप जोर उठवलं ह्या महिन्यात आणि मस्त मला ते खूप आवडले नाही का. दोन म्हणजे काय म्हणतात ते त्याला, दोन साईड म्हणजे नाही का डबल आहे त्यात. आणि तुम्हाला दाखवते बरं साड्या माझ्या नवीन. बघू शकता, मी काल अशा मस्त मस्त अशा दोन साड्या पण आणल्या. वा, बघा कलर दोन डबल कलरचे आहेत हे बघा. तर मला एवढ्या आवडायला लागल्या त्या साड्या. तर बघू शकता, अशी मस्त हा पल्लू आहे आणि हा आहे इकडचं साईड. असे दोन दोन ह्याच्यामध्ये आहेत आणि ही पण तशीच आहे बरं का. साड्याला एवढे पैसे नाही लागत तेवढे ब्लाऊजला चालले. तर बघू शकता, आता ह्याच्या डबल ब्लाऊजला पैसे जाणार. दोन ह्याच्यामध्ये आहेत म्हणून मला अशा साड्या खूप आवडतात. आणि दोन्ही पण हा नाही वेगवेगळा वाटतोय. तर मग मी काय झालं डोकं, जा बाबा दवाखान्यात. तर बघा, स्वयंपाकाला लागले आणि इकडे घातलेला आहे भात. भात शिजतोय आणि इकडं वरण लावलंय कुकरला. इकडं भेंडी धुवून ठेवली, थोडंसं पाणी सुकायला. बघ किती मस्त आहे कवळी कवळी भेंडी. आणि इकडं बघा, तुम्हाला दाखवते. अभ्यास करत होती, बरं नाही तर बघायला येते मम्माकड. आणि आहो टीव्ही बघत बघत झोप. हे बघा, इकडं चालू आहे टीव्ही बघणं आणि आहो बघा टीव्ही बघत बघत झोपलेत. नाईटला असतात ना म्हणून. तर चला, मी पटकन स्वयंपाक करते. फायनली बघा, माझं स्वयंपाक झाले. अशा टमटम भाकरी फुगून झाले बघा. ही लास्टची आहे आणि ही छोटी भाकरी आहे. माझी पोरगी म्हणती, छोटी मम्मा माझ्यासाठी छोटी बनव, तर तिच्यासाठी छोटी बनवली. इकडं बघा झालेले आहे. तिकडे दुपारची भाकर आहे तिकडची. हे दुपारचा राईस उरलाय. आणि इकडं बघा, पहिलं भाकरी काढून घेते, नाही तर करपण जरा पण करपली ना माझी पोरगी नाही खात, काढून ठेवते हे साईडला. तर चला, मी हे असं ऐको बघा कशी वाफ निघती. आणि इकडं असं मस्त बघा वरण झालेलं आहे आपलं. इकडं वरण आणि इथं आहे आजची स्पेशल स्पेशल अशी हे भेंडी.
आणि इकडं हा राईस, राईस शिवाय आपलं पोट नाही भरत. तर चला आता आम्ही जेवतोय. बघा आमची बच्चा पार्टी. ए चला रे जेवायला मामा. तर चला आम्ही आता जेवतो. तर चला, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> तू का लाजतोय बाबू? तो लाजतोय. तर चला जाऊया. ए बाळा चल.